हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज मी पालकची चटणी बनवणार आहे. तुम्ही कधी पाहिली नसेल, खाल्ली नसेल तर एकदा करून पहा. मी करते तशी खूप छान लागते, तोंडी लावण्यासाठी वगैरे उपयोगी येते. त्यासाठी आपण प्रथम तेल घेणार आहोत. एक छोटा चमचा मी तेल घातलेला आहे. तेल गरम होऊ द्यायचे आपल्याला. पहा, तेल आपलं आता गरम झालेलं आहे. त्यात आपण एक चमचा उडीद डाळ घालणार आहोत. एक चमचा मूग डाळ घालायची. हरभऱ्याची हरभऱ्याची पण डाळ चालू शकते. हे पहा, हे दोन्ही छानपैकी असं गरम करून घेऊया. तांबूस रंगावर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. त्यात जिरं घालूया. अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. ते दोन्ही पण लाल तांबूस रंग झालेला आहे. त्यात आता पालक घालून घेणार आहोत. त्यात मीठ मी मीठ पण घालून घेतलेलं आहे. चांगली अशी परतून घेऊया. हे पहा, त्यात थोडी कोथिंबीर पण घालून घेऊ आपण. देठासकट घातली तरी चालेल. हे पहा, एक दीड मिनिट झालेला आहे. आपली भाजी पण झाली आहे. आता हे पहा, आपण खोबरं घालून घेणार आहोत मिक्सरमध्ये बारीक चिरलेलं, किंवा ओलं खोबरं पण चालेल. त्याच्यामध्ये चवीनुसार आपण हिरवी मिरची घालणार आहोत. मी दोन हिरवी मिरची घातलेली आहे. त्याच्यामध्ये आपण शिजवलेली पालक घालून घेऊया. पालक पण घालून घेतलेली आहे आपण. मीठ तर ऑलरेडी आपण अगोदर घातलेलंच आहे. आता हे मिक्सरमध्ये आपण बारीक पेस्ट करून घेऊया. त्याची याची पेस्ट करून घेते मी. त्याच्यात आपण लिंबू रस पिळूया. हे पहा, म्हणजे कलर बदलत नाहीये, टेस्ट पण छान येते. हे पहा, मी चटणी बनवून घेतली, मिक्सरमध्ये फिरून घेतली आहे. बघा किती छान असा कलर आलेला आहे. आता काढून घेऊया आपण बाउलमध्ये.
हे पहा, पहा किती छान असा कलर आलेला आहे. आता आपण याला फोडणी देणार आहोत. तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी. तेल गरम झालेलं आहे. पुन्हा आपण त्याच्यात थोडी मूग डाळ, उडीद डाळ, मोहरी, जिरं आणि कढीपत्ता असला तोही चालेल. माझ्याकडे कढीपत्ता नाही आता. छान तांबूस कलरवर झालेला आहे. आपण एखादी लाल मिरची पण घालूया. हे पहा झालेलं आहे. हे पहा मी त्याला फोडणी दिलेली आहे. व्हिडिओमध्येच क कट झाला. बघा कसं छान अशी चटणी आपली तयार झालेली आहे. आता मी अजून एक चटणी तुम्हाला बनवून दाखवतीये पालकचीच. आपली ही चटणी तयार. तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजचे व्हिडिओ पाहायला मिळतील सबस्क्राईब केल्यानंतर. आता मी दुसरी एक चटणी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. हे पहा, मी अजून एक पालकची चटणी बनवून दाखवत आहे. त्यासाठी मोठा एक कांदा घेतलेला आहे, त्याच्या मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहे. त्याच्यामध्ये आता लाल तिखट घालायचं आहे तुमच्या चवीनुसार. हे पहा, लाल तिखट घातलेलं आहे आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. आता हे मिक्सरमध्ये मी फिरून घेते. हे पहा, आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यात आता तेल घालून घेऊया. तर तेल गरम होऊ देऊया. हे पहा, तेल आता आपलं गरम झालेलं आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं हे दोन्ही आपलं आता तडतडून देऊया.
त्यात चिमूटभर हिंग घालूया. आता आपण जे वाटण केलंय ना कांद्याचं ते घालून घेऊया. आता हे पहा, ते चांगलं एक दीड मिनिट आपण चांगलं शिजवून घेऊया, कारण आपण कच्चा कांदा घातलेला होता. त्यात एक दोन चमचे पाणी घालूया. हे पहा, आता एक दीड मिनिट आपण चांगलं शिजू देऊया त्याला. आपली त्याच्यात डाळ घालायची राहिली, फोडणीतच घालायला पाहिजे होती. एक चमचा उडीद डाळ, एक चमचा मूग डाळ, पण छान अशी आता परतून घेऊया. आता हे पहा, आता ह्या टायमिंगला आपण लसूण घालून घेऊया. मीठ आपण ऑलरेडी घातलेलं आहे कांद्याबरोबर बारीक करताना. थोडी जिरा पावडर, अर्धा चमचा धना पावडर, हळद. हे पुन्हा आपण अर्धा एक मिनिट चांगलं परतून घेऊया. हे बघा, आपल्या याला कसं तेल सुटलेलं आहे. आता ही पालक मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, आता ती घालून घेऊया. आता मोठा गॅस केलेला आहे मी. हे पहा, पालक आता पाच एक मिनिट आपण शिजू देऊया अशीच. अजिबात झाकण वगैरे ठेवायचं नाही, अशीच याच पद्धतीने शिजवून घ्यायची आपल्याला अशीच. हे पहा, आपली दुसरी चटणी पण तयार झालेली आहे. तुम्हाला ही पण चटणी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते.
किती छान अशी दिसतीये, चवीला पण भन्नाट लागते, अप्रतिम लागते अशी चटणी. हे बघा, दोन प्रकारच्या चटण्या मी बनवलेल्या आहेत. हे पहा, दोन्ही प्रकारच्या चटण्या तयार.